नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगलीमध्ये I P एलमध्ये कित्येक कोटी रुपयांचा बेकायदेशीर क्रिकेट बेटिंग सट्टा जुगार रोज खेळला जात असल्याची चर्चा आहे. यात रोज हजारो नागरिक, युवक कर्जबाजारी आणि बर्बाद होत आहेत. एकीकडे क्रिकेट सट्टा बुकी माफिया रोज कित्येक करोडो रुपये मिळवून मालामाल होत आहेत. क्रिकेट सट्टा बुकीकडून क्रिकेटचा सट्टा घेण्यासाठी अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर होत असल्याची चर्चा आहे. हे सर्व राजरोसपणे चालू असताना याची माहिती सामान्य नागरिकांना मिळते, मात्र सांगली पोलिसांना मिळत नाही का? सांगली पोलीस झोपले आहेत का, की त्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे? हा सांगलीकरांना पडलेला प्रश्न आहे. सांगली पोलिसांनी क्रिकेट सट्टाबुक्कीवर कारवाई करून हजारो संसार बर्बाद होण्यापासून वाचवावेत अशी विनंती सांगली क्रिकेट बेटिंग आणि जुगार विरोधी चळवळ समितीचे प्रमुख दीपक माने यांनी केली आहे.